मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी पतंग उडवताना विजेचा धक्का लागून 14 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर परिसरात घडली. या घटनेत आणखी एका 19 वर्षीय युवक जखमी झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपरी चिंचवड येथील कोळेवाडी फाटा परिसरात राहणारा अर्णव महेश व्यवहारे वय 14 हा मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यासाठी काल सायंकाळी पुण्याहून कोपरगावातील लक्ष्मीनगर येथे राहणाऱ्या आपल्या मामाच्या घरी आला होता. आज मकर संक्रांतीनिमित्त अर्णव हा घराच्या टेरेसवर मित्र ऋषिकेश संजय वाघमारे व 19 राहणार कोपरगाव व इतर काही मित्रांसोबत बायडिंग तारेच्या साहाय्याने पतंग उडवत होता. दरम्यान पतंग उडवताना वायडिंग तार शेजारील हाय व्होल्टेज विद्युत तारेला लागल्याने अर्णवला जोरदार विजेचा धक्का बसला. यात तो गंभीर जखमी होऊन जागीच मृत झाला. त्यावेळी ऋषिकेश संजय वाघमारे हाही विजेच्या धक्क्याने जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. हा दुर्दैवी घटनेमुळे लक्ष्मीनगर परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. मकर संक्रांतीसारख्या आनंदाच्या सणाच्या दिवशी घडलेल्या या घटनेमुळे परिसरात शोकाकुळ वातावरण आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागामध्ये मकर संक्रांती दिवशी अतिशय दुःखद घटना घडली. लहान मुले पतंग उडवत असताना मुलांनी बायडिंग तारच्या सहाय्याने पतंग उडवण्याचा प्रयत्न केला असता सदर बायडिंग तार हायटेन्शन वायरवर पडल्यामुळे अर्णव व्यवहारे हा 14 वर्षीय लहान मुलगा मयत झाला असून ऋषिकेश वाघमारे हा 19 वर्षीय मुलगा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला सरकारी दवाखान्यामध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी मुळे हॉस्पिटल येथे हलवण्यात आलेले आहे. तरी मी कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपले लहान मुलं टेरेसवर पतंग उडवत आहेत, कृपया सर्वांनी मुलांकडे लक्ष द्यावे व सावधानतेने पतंग उडवावे ही विनंती करतो.